गणेशोत्सवाचे औचित्य साधून नंदुरबार या ठिकाणी जिल्हा पोलीस दलातर्फे नंदुरबार शहरात भव्य रूट मार्च काढण्यात आला. आगामी गणेशोत्सव व ईद शांततेत व आनंदात साजरा होण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याच उद्देशाने हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. रूट मार्च दरम्यान पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आसित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील तसेच इतर अधिकारी व मोठ्या संख्येने पोलीस अंमलदार तसेच SRP, QRT, RCP, गृहरक्षक दलाचे जवान असे एकूण 450 जण सहभागी झालेले होते. शहरातील प्रमुख मार्ग, चौक, बाजारपेठ व संवेदनशील भागातून हा रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोलिसांची उपस्थिती व सज्जता पोहोचणे हा रूट मार्चचा मुख्य उद्देश होता. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की, गणेशोत्सव हा एक बंधुता व सामाजिक सौहार्द जपणारा सण असून तो शांततेत व सुरक्षिततेत साजरा करण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे, असे देखील त्यांनी आवाहन करताना सांगितले. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.